हॅलो, रिसेंटली मी, आई आणि दीदी आम्ही तिघीच बायका आज शिमला मनालीला जाऊन आलो. तिघीच कशा फिरलो, काय मज्जा केली, काय फजिती झाली, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आज आहे आमची फ्लाईट, संध्याकाळी बारा वाजता निघणार आहे आम्ही, म्हणजे रात्रीच्या बारा वाजता निघणार आहे. तीन चाळीसची आमची फ्लाईट आहे. आमच्या बॅग्स पण रेडी आहेत. या आहेत माझ्या पार्टनर्स. माझी तर फर्स्ट फ्लाईट आहे, तुझी तुझी ही एक्सपिरियन्स आहे जरा, आम्ही जरा दोघी अडाणी आहे.
फर्स्ट, सेकंड.
आता आम्ही खूप एक्सायटेड आहे. ही आहे माझी बहीण आणि ही आहे माझी आई. तर आम्ही फक्त गर्ल्स गर्ल्स चाललोय. तर आमची पॅकिंग झालेली आहे. ही माझी बॅग आहे, ती आईची आहे, ही दीदीची आहे, शूज आहेत. फर्स्ट टाइम मी बसणार आहे फ्लाईटमध्ये, मला जरा भीती वाटते आणि मला वीस डिग्री पंचवीस डिग्रीमध्ये पण, पंचवीस कशाला तीस डिग्रीमध्ये पण मी एवढं जाड ब्लँकेट घेते आणि तिकडे बघते तर मायनसमध्ये. माझी हालत काय होणार आहे माहीत नाही. इकडं आमच्या प्री रील्स चाललेल्या आहेत आणि आईला काय संदीप हे देतो ट्रेनिंग.
असं आता कसं करणार तुम्ही? असं पूर्ण असं करा बरं एकदा. असं असं मान नका करू, असं थोडं लांबून घ्या असं असं.
तयारी झाली आणि आम्ही आता निघालोय एअरपोर्टला, आहे ना.
बिचारा माझा मॅगी इतका एक्सायटेड होता, कपडे घालून रेडी होता, त्याला वाटलं की तो पण येतोय. फ्लाईट तीन चाळीसची होती, पण आम्ही पहिल्यांदाच फ्लाईटमध्ये बसणार, तिथं काय काय फॉर्मॅलिटी असतात म्हणून साडेबारा वाजताच घरातून निघालो आणि अर्ध्या तासातच आम्ही एअरपोर्टवरती पोहोचलो. पण आता सगळ्यात कठीण होतं ते म्हणजे मॅगीला बाय करणं, कारण की इथून पुढे त्यांना एंट्री नव्हती. इथूनच सगळ्यांना बाय बाय केलं आणि ह्याच्या पुढे मी व्हिडिओ नाही करू शकले, कारण की मॅगी खूप रडला. बरं झालं लवकर आलो, त्या दिवशी खूप जास्त गर्दी होती, एक तास आम्हाला बॅग द्यायलाच लागला आणि फायनली तिकीट भेटलं. पुण्याचं हे न्यू टर्मिनल होतं, टर्मिनल टू, हे खरंच खूपच सुंदर आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे वॉशरूम किती मस्त आहे. फर्स्ट टाइम फ्लाय करतोय, तिकीट सोबत फोटो तर झालेच पाहिजे. फायनली आमचं विमान आलं आणि आम्ही निघालो. एंटर केल्या केल्या एअर हॉस्टेस इतकं मस्त welcome करतात की ती मूडच फ्रेश होतो. तिकीट बुक करताना आम्ही सीट सिलेक्ट केली नव्हती म्हणून टेन्शन होतं, पण आम्हाला तिघींना सोबत सीट भेटली आणि विंडो सीट पण. रात्र असल्यामुळं खिडकीतून आम्हाला फक्त हाच नजारा बघायला भेटला, पण तोही खूप सुंदर होता. या दोघी तर झोपल्या, पण मी पूर्ण रात्र जागी होते, कारण की मला वरून बघायचं होतं कोणती सिटी कशी दिसते. सकाळी साडेपाचलाच आम्ही चंदीगडला पोहोचलो. मग काय, बसलो तिथं वाट बघत कॅबवाल्याची. साडेसहा पावणे सातला आमचा कॅबवाला पण आला. इथूनच आम्हाला थंडी जाणवायला सुरू झाली. चंदीगडवरून आम्ही निघालो वे टू शिमला.
पंजाबचे रोड खरंच खूप सुंदर आहेत. वाटेत जातानाच आम्हाला सनराईज भेटला आणि अवघ्या तीन तासातच आम्ही पोचलो शिमलामध्ये.
फायनली इतका सगळा प्रवास करून शिमलामध्ये पोहोचलो. नुसता घाट घाट घाट, खूप जास्त कंटाळा आलेला म्हणून आल्या आल्या व्हिडिओ नाही बनवला.
आमच्या पॅकेजमध्ये आज फक्त डिनर होतं. तसं आम्हाला लेट पोहोचायला पाहिजे होतं, पण आमची फ्लाईट लवकर आली म्हणून आम्ही लवकर पोहोचलो. म्हणून आज मस्त आराम करणार.
तर आता आम्ही तिघी चाललोय शिमलाच्या मार्केटमध्ये फिरायला.
थोडा आराम केला आणि विचार केला आजचा दिवस वेस्ट कशाला घालवायचा, आलोच आहे तर चला शिमला फिरून येऊया. म्हणून आम्ही पायी पायीच निघालो. इथं रेंटवरती गाडी पण मिळते, पण आपण इथे गाडी चालवूच शकत नाही. इथे सगळेजण डोंगरावरतीच राहतात, हॉटेल डोंगरावरती, सगळं डोंगरावरती, आणि इथं लोक खूप चालतात.
आमच्या हॉटेल समोरचा व्ह्यू.
इकडे चारी बाजूनी इतका सुंदर व्ह्यू होता, पण प्रॉब्लेम हा आहे की जे डोळ्याने दिसतं ते कॅप्चर करताच येत नव्हतं. मला खरंच इकडच्या घरांचं इतकं नवल वाटलं. कसे आहेत बघा ना, हे डोंगरावरती घरं आहेत, कसे लोक जातात, कसं मॅनेज करतात. डोंगरांच्या सगळ्या लेअरवरती घरं होते. इथं कुठेही तुम्हाला जराही पठार दिसणार नाही. पूर्ण घाट आणि घाटामध्ये सगळी घरं आणि तसंच पूर्ण सिटी तशीच आहे. सगळीकडं फक्त चढ आणि उतार.
लीडर म्हणून मी घेऊन चालले या दोघींना.
चालत चालत एक्सप्लोअर करत आम्हाला हे मंदिर भेटलं. मंदिर खूप खाली होतं म्हणून खूप खालीपर्यंत उतरावं लागलं. विचार केला आज चढताना कॅब करूया. आणि हा होता मंदिराचा व्ह्यू. आपल्यासारखं इकडं देवाच्या पायावर डोकं आपटा, देवाच्या अंगावर तेल घाला असं नसतं. इथं मंदिरामध्ये तुम्ही कशालाही टच करू शकत नाही आणि तुम्ही एकही शब्द आतमध्ये बोलू शकत नाही. ऑब्व्हियसली आतमध्ये तर मोबाईल, फोटो काहीच अलाउड नव्हतं, म्हणून फक्त बाहेरचं शूट केलेलं आहे. फक्त एक ते दीड किलोमीटर वरती जायचं होतं, पण पाचशे रुपये कॅब होणार होते, म्हणून आम्ही स्वतःच चालत चालत निघालो. पण आई थकत होती म्हणून वाटेत असं थांबत होतं. शिमलामध्येच माझ्या आईची ही हालत झाली होती, तिचे फक्त डोळेच दिसत होते. इथं तुम्हाला जागोजागी मोमोज भेटणार. म्हणलं चला ट्राय करूया शिमलाचे मोमोज कसे असतात. थंडी इतकी होती की गरम गरम मोमोज आम्ही तोंडात घालत होतो, तरीही काहीच वाटत नव्हतं. एका अननोन सिटीमध्ये आम्ही फक्त तिघीच असं वेड्यासारखं फिरत होतो, पण मस्त वाटत होतं. आमच्या हॉटेलच्या खाली हे फ्लॉवरचं झाड होतं, आवडलं म्हणून फोटो काढला.
शिमला मनाली असू दे, काश्मीर असू दे, नाही तर स्वित्झर्लंड, आई कुठे काय करते आणि काय लग्नाची बेडी ठरलेलं आहे ना, ठरलं तर मग बघायचंय. बर, हे बघा ह्या अशा बायका. <laughs> ए वन आज काही नव्हतं तर आम्ही मस्त मार्केट फिरून आलो, इथलं स्ट्रीट फूड खाल्लं, चहा पिला. म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट आपल्यासारखे लोक नाही आहे महाराष्ट्रासारखे की टुरिस्टवाल्यांना दहा रुपयाचा चहा पन्नास रुपयाला विकायला. दहा रुपयाचा चहा दहा रुपयालाच आणि खूप मस्त होता, भरपूर क्वांटिटी पण होती. तर या दोघींना विचारूया आपण की आज पहिला दिवस कसा वाटला यांना.
एकदम थंडगार, कुडकुडीत आणि छान. घाटाघाटात, वळणावळणात खूप मजा आली.
मज्जा आली? Excited for next day?
Yes.
तर आज होतो आम्ही शिमलामध्ये. इथं काहीतरी नऊ डिग्री वगैरे टेम्परेचर आहे, ते कमीत कमी होऊन दोन डिग्री होणार आहे. इतकी अशी थंडी वाजत नाही अजून तरी. आम्ही मनालीचं टेम्परेचर बघितलं ते मायनस दोन आहे, जे परवा आम्ही जाणार आहे. तरी पण इथं बघा आमची अवस्था, त्या दोघींची अवस्था, थर्मल्स घालून ब्लँकेट, आता मस्त झोपणार आहे. चला भेटूया उद्या, bye. Good morning, day two. आज आम्ही सगळ्यांनी कॉर्ड सेट घालायचं ठरवलंय. आमच्या विंडोमधून मस्त सनराईज दिसला आम्हाला. आत्ता सकाळचे वाजले साडेसात आणि टेम्परेचर आहे तीन. मस्त तयार होऊन आम्ही निघालो नाश्ता करायला. इकडे फेमस आहे छोले भटुरे किंवा छोले पुरी आणि त्याच्यासोबत त्यांनी दिले होते पोहे. पण पोहे तर आपल्याकडे भेटतात, म्हणून इकडची छोले पुरी आम्ही ट्राय केली. आमचं जे होतं ते हॉटेल नाही म्हणू शकत मी, त्याला हॉस्टेल म्हणेल. इथं हे सगळं बॉईज हँडल करत होते. आज आमच्या प्लॅनमध्ये होतं कुफरी आणि मनाली. आता एडिट करताना कळतंय माझ्या मोबाईलमध्ये सगळ्यात जास्त व्हिडिओ घरांचेच आहेत, कारण की इथे घरांचं खरंच नवल वाटत होतं मला, म्हणून सगळ्यात जास्त व्हिडिओ मी घरांचेच बनवले. पहिला पॉईंट होता आमचा ग्रीन व्हॅली. याचे फोटो तुम्ही गुगलवरतीच बघा, कारण की इथे शूट करणं मला खूप रिस्की वाटत होतं. जे रिअल दिसत होतं ते मोबाईलमध्ये दिसत नव्हतं. आमची भीती बघून तिथल्याच एकानी आमचे फोटो काढले. आता निघालो वे टू कुफरी. वाटेत जाता जाताच याक, शिमलाचे ड्रेस याचे फोटो काढण्याचा बिझनेस सुरू होता. हा मी पाहिलेला माझ्या आयुष्यातील पहिला स्नो. हिमालय एवढ्या लांबून दिसत होता, पण पहिल्यांदा बघितल्यानंतर जो आनंद झाला तो मी शब्दात सांगूच शकत नाही. आता आम्ही पोहोचलो कुफरीमध्ये. आता इथून सुरू झाला पैसे लुटण्याचा धंदा. आता कॅबवाला कुफरीपर्यंत तर नेला, पण मेन पॉईंटपर्यंत जायला पर हेड दीड हजार रुपये या गाडीसाठी. पण खरंच या रोडवरती आपली नॉर्मल गाडी चालूच शकत नाही. आम्ही लिटरली ॲडव्हेंचर करत करत वरती गेलो. हे बघा, आम्ही एका जागी एक सेकंद सुद्धा राहू शकत नव्हतो. पूर्ण दगडांचा रोड, स्लिपरी, स्नोफॉल होत होता आणि तो पण नाईन्टी डिग्री असा स्लोप.
बाई.
काय केलं नाही.
हसतोय की रडतोय तेच कळत नव्हतं. असं करत करत पोहोचलो वरती. आता इथून चालताना ते म्हणतात तुमच्या नॉर्मल शूजनी चालता येणार नाही, दोनशे रुपये पर हेड तुम्हाला शूज घ्यावे लागतील. काहीच गरज नाही, आपले जर नॉर्मल स्पोर्ट्स शूज असतील ना त्याच्याने सुद्धा चालता येतं. थंडी हॉरिबल वाजत होती, पण फोटो चांगले येणार नाही म्हणून जॅकेट काढूनच फोटो काढले. पर हेड दीड हजार झाले, दोनशे झाले. आता पर हेड तीनशे रुपये देऊन टेलिस्कोपमधून तुम्हाला पॉईंट याच्यामध्ये तुम्हाला केदारनाथ, वैष्णोदेवी, हिमालय, भरपूर सारे शूटिंगचे पॉईंट, जसं की थ्री इडियटमधला बंगलो आणि भरपूर काही असे दुर्बिणीमधूनच दाखवतात.
दाखवतात.
इथून डोळ्याला हिमालय पूर्ण स्पष्ट दिसत होता.
पूर्ण हिमालय दिसतोय आता, हिमालय.
खरं सांगू का, हे तीनशे रुपये वेस्ट ऑफ मनी आहे. जर चांगला कॅमेरा असेल ना, झूम करून सुद्धा हे दिसतात पॉइंट्स. पर हेड तीनशेचं बार्गेनिंग करून तिघींचं तीनशे रुपये केलं. काय काय असे ना, इथं वरती फोटो खूप सुंदर येत होते. इथे याकचा फोटो काढायचा प्रयत्न करत होते, शूट करायचा प्रयत्न करत होते, तर तो म्हणाला मॅडम शूट करायचे सुद्धा पैसे आहेत. पहाडोवाली मॅगी. इकडे मॅगी खरंच खूप टेस्टी मिळते आणि मेन म्हणजे स्वस्त मिळते. मॅगी खाता खाता टेबलवरती काहीतरी पडतंय असं वाटलं, बघितलं तर स्नोफॉल. आता डोंगराच्या एक फ्लोअर खाली आम्ही निघालो ॲडव्हेंचर्स करायला. आई बोलली होती मी काय करणार नाही, म्हणून तिचं तिकीट घेतलं नव्हतं. सगळ्यात पहिला तीच गेली करायला.
पैर पकड़ो एक दूसरे का, लड़ाई नहीं करना है, लड़ाई नहीं करना है, पैर पकड़ना है.
या बाईकडे बघून कोण म्हणेल का ही हार्टची आणि बीपीची पेशंट आहे. कशी गेली बघा दरीत. आता या दोघी गेल्या पुढं, माझं शूट कोण करणार, मीच केलं एका हाताने. आता परत चालत चालत एक फ्लोअर खाली दुसरं ॲडव्हेंचर करायला. आता हे ॲडव्हेंचर मी आत्तापर्यंत केलेल्या ॲडव्हेंचरमधलं सगळ्यात खतरनाक होतं. जोशमध्ये गेले खरी, पण गेल्यानंतर तिथं माझी फाटली होती. माझ्या आधी एक माणूस गेला होता, तो अर्ध्यातून परत आला. हे दिसतं तेवढं सोपं अजिबात नाहीये, कारण की सपोर्ट काहीच नाही. जी दोरी आहे ती एका माणसाने पकडली आहे फक्त. जर तुमचा तोल गेला तर तुम्ही डायरेक्ट दरीतच पडता. शेवटी शेवटी असं झालं, माझे हात गळून पडतात का काय वाटलं, पण मी मागे येऊ शकत नव्हते. सगळ्यात डिफिकल्ट म्हणजे टर्न व्हायचं, कारण की तिथे काहीच सपोर्ट नाहीये. एक हात तुम्हाला सोडावाच लागतो तेव्हा टर्न होऊन तुम्हाला त्या होलमधून खाली पडायचं असतं. मला भीती होती मी जाळीत पडलेच नाही तर. हॉरिबल एक्सपिरियन्स होता, मला वाटलं मी मरणार आहे. तिथून आम्ही गेलो मिनी झू बघायला. सुरुवातीलाच हे दोन प्राणी भेटले. झूमध्ये मी जास्त शूटिंग नाही केलं, कारण की मला झू हा प्रकारच नाही आवडत. असं प्राण्यांना बांधून ठेवणं मला पटतच नाही.
आता हा बिचारा भालू एकटाच गोल गोल फिरत होता. इतकं वाईट वाटत होतं मला, किती बोर होत असेल त्याला. झूची पण काहीतरी seventy five rupees per head entry fee होती. इथे काही पक्षी होते आणि बर्फाळ प्रदेशातले प्राणी होते. इथे सगळ्याच प्राण्यांना खूप मोठे मोठे केस, जसं की माकडाला पण, कुत्र्याला पण, सगळ्यांनाच मोठे मोठे केस.
होते.
आम्हाला माहीतच नव्हतं कुफरीमध्ये स्नो असतो. आम्ही विदाऊट प्रिपरेशन आलो. ना सॉक्स, ना हँड ग्लोव्ज, ना थर्मल. जाऊपर्यंत हालत टाईट झाली. कुफरीतून आम्ही निघालो वे टू शिमला अगेन. भूगोलाच्या पुस्तकात वाचलं होतं हिमालय प्रदेशात देवनागरी झाडं असतात वर्षानुवर्ष जुनी, आणि आता सहा दिवस हीच झाडं बघत होतो. आता अशी घरं दिसायला सुरू झाली म्हणजे शिमला आलं. आपण कसं लिफ्ट वापरतो तसंच इथे पण डोंगराच्या एका फ्लोअरवरून दुसऱ्या फ्लोअरवर जायला लिफ्ट होती. पर हेड वीस रुपये लिफ्टचे देऊन आम्ही वरती पोचलो मॉल रोडला. इथं पोरांना घेऊन फिरण्यासाठी स्ट्रोलर रेंटवरती भेटतात. शिमलाचा मॉल रोड म्हणजे थोडा सोफेस्टिकेटेड पुण्याचं तुळशीबाग. आम्हाला तिथं गाईडनी असं सांगितलं, शिमलामधला सगळ्यात रिच एरिया म्हणजे हा. शिमलामध्ये फक्त हा एकच एरिया आहे जिथं तुम्ही शॉपिंग करू शकता. पन्नास रुपयापासून पन्नास हजार पर्यंत सगळ्या क्वालिटीच्या गोष्टी इथे मिळत होत्या. हे जे वरती दिसतंय ते आहे झाकू टेम्पल. असं म्हणतात संजीवनी शोधताना हनुमानजी इथं थांबले होते. हा शिमलाचा हायेस्ट पीक पॉइंट आहे. काय नाही घेत घेत म्हणत म्हणत एवढी शॉपिंग केलेली आहे या बायकांनी. वरती चढून आम्ही पोचलो चर्चच्या एरियामध्ये. किती मेंटेन्ड आहे तिथं टुरिस्ट प्लेसेस, एकही कचरा दिसत नाही. असं आउट ऑफ इंडिया असल्याची फिलिंग येत होती. आम्ही फ्लाईटनी जाणार आहे याचा विचार न करता शॉपिंग सुरूच होती. चर्चच्या आतमध्ये जाऊन नक्की करायचं तरी काय, म्हणून आम्ही आत जायचं अवॉइड केलं. ह्या भुकेलेल्या बघत आहे त्याच्याकड. उचला. हे काय कुकरेज.
जे नवीन दिसेल ते सगळं ट्राय करत सुटलो होतो.
हो, आत्ता परत हॉटेलवरती पोचलोय. डे टू मध्ये आम्ही कुर्फी का कुफरी, हा सॉरी कुफरी फिरलो, शिमला फिरलो. मॉल रोडला विचार केला की आत्ता काही शॉपिंग करायची नाही, पण आम्ही हे केलंय. ही एवढी सगळी शॉपिंग केली आज आम्ही एका दिवसात. हो, खूप थकलो, खूप चाललो. डेली आम्हाला वाटतं दहा हजार स्टेपचं टार्गेट आमचं कंप्लीट होतं. इकडं लोक खूप चालतात. बघा हालत त्यांची, इकडे बघा कसं वाटतंय आज.
लई भारी.
लई भारी. <laughs> तुला कसं वाटतंय?
एकदम भारी.
ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंग कसं.
चक्कूची mummy and over acting is mandatory.
रात्र झाली, कोल्ड क्रीम लावतोय. कोल्ड क्रीम इतकी कोल्ड झाली आहे बर्फासारखी. आई तर हातात घेऊन दाखव मला.
Good morning. आज आहे डे थ्री. आज मी बोलत आहे कारण ही आपली एक तीजी आहे अशी झोपलेली. सगळ्यांना उठून स्वतः मात्र पडलेली आहे.
आज निघणार होतो मनालीला आणि तिथं हे थर्मल कंपल्सरीज, नाही तर माझ्यासारख्यांचं तर राम नाम.
Bye Shimla.
Day three आणि आता आम्ही रूम सोडतोय शिमलाची आणि जातोय वे टू मनाली. पहिला कुल्लू आणि मग Manali.
Bye
Bye bye Shimla. खास ट्रीपसाठी आम्ही तिघींनी हे टी शर्ट्स मागवले होते. आज ब्रेकफास्ट होता आलू पराठा. इथली ही मुलं किती छान स्वयंपाक करतात. सगळं मॅनेजमेंट ही दोन तीन मुलं करत होती. शिमला टू मनाली ऑलमोस्ट तीनशे किलोमीटरचा रोड होता आणि तोही सगळा घाट घाट घाट, फक्त घाट. त्यामुळं बॅटरी लगेच डाऊन होत होती आणि मध्ये मध्ये आम्हाला ब्रेक घ्यावे लागत होते. बाहेर गेले की पैशांचा विचार सोडूनच द्यायला पाहिजे. कोल्ड कॉफी शंभर रुपये, ताक शंभर रुपये. ट्रॅव्हल तीनशे किलोमीटर म्हणजे जवळपास सहा सात तासांचं जरी असलं तरी बोरिंग अजिबात नव्हतं, कारण की चारी बाजूनी फक्त ब्युटिफुल सीन. थ्री इडियटमध्ये रँचोला घ्यायला जाताना जो रोड दाखवलाय ना, सेम तसेच व्ह्यू होते. तरी टनेलमुळं खूप रोड वाचला. इकडे इतके टनेल होते आणि इतके मोठे मोठे, एक टनेल संपला की लगेच दुसरा टनेल, लगेच तिसरा टनेल. आई काय म्हणलीस?
तिन्ही बाजूनी डोंगर मधनं वाट किती मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय,
मस्त वाटतंय.
सौ रुपये कट.
मी कंटिन्यू त्या बर्फाच्या डोंगरकडे बघत होते की आता हा डोंगर झाला की तिथं पोहोचणार, तो डोंगर झाला की तिथं पोहोचणार. कुल्लूमध्ये काही पॉइंट्स नव्हते बघायला, इथे फक्त ॲडव्हेंचर्स होते, जसं की पॅराग्लायडिंग, रिव्हर राफ्टिंग.
ऑल.
आपल्या कोकणात हे सगळं स्वस्तात होतं आणि आम्ही केलंय म्हणून आम्ही ते स्किप केलं आणि आम्ही गेलो कुल्लूमधल्या वैष्णवदेवी टेम्पलला. तिथल्या वैष्णवदेवी टेम्पलची प्रतिकृतीच आहे. इथं पण आपल्याला बोगद्यातून असं सरपटत जावं लागतं. ॲक्च्युली इथं व्हिडिओ फोटो अलाउड नव्हतं, हे मी थोडेसे चोरून केलेले आहेत. मंदिराच्या बाहेरचा एरिया पण इतका सुंदर होता, ती नदी, ती दगडं, इथंच ते रिव्हर राफ्टिंग करत होते. तिथून पुढे आम्ही गेलो कुल्लूच्या शॉल फॅक्टरीमध्ये. इथे परत आम्ही खूप सारी शॉपिंग केली आणि मी माझी पर्स इथेच विसरून आले.
इथे.
इथे काय ते फेमस पश्मिना कुर्ती, शॉल, साडी सगळं घेतलं आम्ही. हा ब्लू ड्रेस दिसतोय ना, मला खूप आवडला होता, पण साडेतीन हजार. नंतर आम्ही गेलो केशर घ्यायला. इथे ओरिजिनल केशर आणि शिलाजीत भेटतं. शिलाजीत काय माझ्या बजेटमध्ये बसत नव्हतं म्हणून मी फक्त केशर घेतली.
हळूहळू माझं ते बर्फाचं डोंगर जवळ जवळ येत होतं आणि हॉट बलून्स दिसायला सुरू झाले.
खूप
क्यूट क्यूट असे फेसेस त्याच्यावरती होते. हॉटेल पण डोंगराच्या कितव्या फ्लोअरवरती होतं काय माहिती. गाडी पूर्ण नाईन्टी डिग्री टिल्ट. भीती वाटायला लागली म्हणून आम्ही अर्ध चालतच आलो.
तर त्यांना म्हणायचं.
हे बर्फाचे डोंगर आणि ही आमची हॉटेल. आमची गरमागरम चाय आलेली आहे.
किती उकळलेला चहा असू दे, दोन मिनिटात थंडगार होणारच.
तर आता फायनली आम्ही पोचलोय. सकाळपासून ट्रॅव्हल करून आता सात वाजले आणि मनालीमध्ये पोचलो. आमच्या खिडकीच्या बाहेर पूर्ण चारी साईडला बर्फाचे डोंगर आहेत आणि आता आम्ही चहा ऑर्डर केलाय. ह्या मॅडम काही बेडवरून उठत नाही आहेत आणि आम्ही हीटर ऑर्डर केलाय कारण की इथं मायनस तीन डिग्री सेल्सिअस आहे.
आई म्हणाली माझं नाही शूटिंग केलं, म्हणून आता ती ॲक्टिंग करते आणि तिचं मी शूट करते. असा झाला आमचा पुणे टू मनालीपर्यंतचा प्रवास. हा व्हिडिओ फक्त मनालीला पोहोचूपर्यंत. आता मनालीमध्ये काय काय मज्जा झाली, काय काय चुका झाल्या हे तुम्हाला पार्ट टू मध्ये कळेलच.
आताच.
लवकरच घेऊन येते पार्ट टू मनालीची मज्जा. Thanks for watching.